Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपल्याला शॉर्टकट ट्रिक्सनं गणित शिकायचे आहे. संख्या व संख्येचे प्रकार या चॅप्टरमधले आपण गणित बघूया. तर मग त्यामध्ये काय एकूण संख्येची बेरीज विचारलं जाते, एकूण विषम संख्येची बेरीज, एकूण सम संख्येची बेरीज, अशा प्रकारचे विविध प्रश्न विचारले जातात. तर त्यामुळे आपण या ठिकाणी सिरियल आपण चालू करूया. तर प्रश्न पहिला बघा, 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची बेरीज किती? तर मग आता सर्व विषम संख्येची बेरीज करायची असेल तर काय म्हणायचं, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या अपॉन 2 गुणिला एकूण संख्या अपॉन 2. काय म्हणायचं, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या अपॉन 2 गुणिला एकूण संख्या अपॉन 2. ही गोष्ट लक्षात घ्यायची. मग आता पहिली विषम संख्या कोणती आहे सांगा, 1. शेवटची विषम संख्या म्हणजे 100च्या अगोदरची कोणती आहे, 99. मग आता त्यानंतर जर याच्यामध्ये आपल्याला एकूण विषम संख्या किती आहे काढायची असेल तर आता 1 ते 100 पर्यंत एकूण संख्या किती आहे, 1ला 0 माना, म्हणजे या ठिकाणी 100 मधून 0 गेले किती राहिले 100, म्हणजे एकूण संख्या किती आहे 100. तर मग आता यांची बेरीज करायची. मग आता 99 एक किती होतात 100. तर मग आता भाग तोडा, आता बे दोन्ही 4 म्हणजे 2 आणि 2 ची जागा कोणा गेली गुणाकारामध्ये 4 ने, म्हणजे 4 1 4 4 25 100. मग आता या ठिकाणी कोणाचा गुणाकार 100 आणि 25 चा गुणाकार, उचलायचे हे 2 0 जसे तसे लिहायचं आणि 25 1 25, म्हणजे आता विषय 1 ते 100 पर्यंत विषम संख्येची बेरीज किती आलेली आहे 2500. तर आता पुढचं गणित आपल्याला पाहायचंय, 11 ते 60 पर्यंत सर्व विषम संख्येची बेरीज किती? तर मग आता याच्यामध्ये काय म्हणायचं सांगा, विषम संख्येची बेरीज विचारलं तर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिले एकूण संख्या. बोला सगळेजण काय म्हणायचं, विषम संख्या एकूण विषम संख्येची बेरीज काढायची असेल तर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला एकूण संख्या आपण 2. तर मग आता पहिली विषम संख्या किती आहे 11 आहे आणि शेवटची विषम संख्या 60च्या ऐवजी किती घ्यायची 59 घ्यायची आणि आपण 2 लिहायचं. आता गुणिला, तर मग आता किती 11 ते 60च्या दरम्यान किती विषम संख्या आहे हे जर करायचं असेल तर सगळ्यात सोपं एक लक्षात ठेवायचं, 11च्या ऐवजी किती घ्यायचे 10 घ्यायचे. मग आता 60 मधून 10 गेले किती राहिले सांगा 50, 60 मधून 10 गेले किती राहिले 50. तर मग आता 11 आणि 59 ची बेरीज करा. मग आता सांगा 11 आणि 59 किती होतात 70, म्हणजे 9 1 10 0, हातचाला 1 5 आणि 1 6 आणि 1 7. तर मग आता यांचे भाग तोडा, बे 1 बे बे 25 50 आणि बे 1 बे बे 35 70, म्हणजे 70च्या निम्मे 35 होतात आणि 50च्या निम्मे किती होतात 25 होतात. ही गोष्ट आपल्या लक्षात आलेली असेल. तर मग आता 25 5 125, 125 5 हातचाले 12, 25 त्रिक 75, 75 आणि 12 किती होतात 87. मग आता या 11 ते 60 पर्यंत विषम संख्याची बेरीज किती आलेली आहे 875.
आता त्याच्यानंतर 1 ते 50 पर्यंत सर्व विषम संख्याची बेरीज किती? तर अशाच पद्धतीनं गणित काढायचं आहे. तर मग आता विषम संख्याची बेरीज करायची असेल तर काय म्हणायचं? पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला एकूण विषम संख्या काढायचं असेल तर काय म्हणायचं? एकूण संख्या आपण 2 असं या ठिकाणी म्हणायचंय. मग आता पहिली विषम संख्या किती? 1 आणि शेवटची विषम संख्या किती? 49 अपॉन 2 गुणिला आता एकूण विषम संख्या म्हणजे आता सम आणि विषम संख्यांच्या दरम्यान आहे तर निम्मे काय असतात? विषम संख्या असतात आणि निम्म्या समसंख्या असतात. ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे. तर मग आता एकच्या ऐवजी किती वापरायचे? 0 वापरायचे. मग आता 50 मधून 0 गेले किती आले? 50. आता एकूण संख्या 50 आहे तर आपल्याला काय पाहिजे? निम्मे विषम संख्या पाहिजे. तर म्हणून 50च्या निम्मे किती? 25. बे एक बे, बे 25 50. आता 1 आणि 49 किती होतात? 50. मग आता या ठिकाणी बे एक बे, बे 25 50. तर आता या ठिकाणी गुणाकार कोणाचा करायचा? 25 आणि 25चा. म्हणजे 25 गुणा 25 म्हणजे किती होतात? 625. तर 1 ते 50 पर्यंत सर्व विषम संख्येची बेरीज किती आली? 625. या ठिकाणी आपल्याला गणित समजलेले आहे. नियमित आपण या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्सनं गणित बघूया.